शीर्षक आहे गावातले घर. कवी आहेत आबासाहेब उमाप. गावातल्या घराला निरखून पाहतो मी. गावातल्या घराला निरखून पाहतो मी, हृदयात आठवांच्या पानास चाळतो मी. डोळ्यातल्या घनांनी काहूर फार केले. डोळ्यातल्या घनांनी काहूर फार केले, आईस शोधताना अश्रूस ढाळतो मी, हृदयात आठवांच्या पानास चाळतो मी. गेली जरी रुसुनी ती दूर माय आता. गेली जरी रुसुनी ती दूर माय आता, आहे इथे कुठे ती खोटेच सांगतो मी, आईस शोधताना अश्रूच ढाळतो मी. तेव्हा घरास होती आधार मेढ आई. तेव्हा घरास होती आधार मेढ आई, आयुष्य एकटे हे क्रुसास वाहतो मी, हृदयात आठवांच्या पानास चाळतो मी, गावातल्या घराला निरखून पाहतो मी. पदरात सावलीला आभाळ येत होते. पदरात सावलीला आभाळ येत होते, सोडून माय गेली काट्यात साळतो मी, तेव्हा दिशा कशा त्या उजळून रोज आल्या. तेव्हा दिशा कशा त्या उजळून रोज आल्या, वैशाख रोज आता रानात वाळतो मी, हृदयात आठवांच्या पानास चाळतो मी. ते हूल देत गेले खोटेच लोक सारे. ते हूल देत गेले खोटेच लोक सारे, वनव्यात पेटलेल्या आगीत हाळतो मी, गावातल्या घराला निरखून पाहतो मी, हृदयात आठवांच्या पानास जाळतो मी, हृदयात आठवांच्या पानास जाळतो मी. धन्यवाद.